अभिनेता विक्रांत मेस्सीचा 12th Fail हा चित्रपट बॉक्स ऑफिससह OTT प्लॅटफॉर्मवरही दमदार कमाई करतोय. 29 डिसेंबरला चित्रपट डिझनी हॉटस्टारवर प्रदर्शित केला जाणार होता, तर आतापर्यंत चित्रपटानं 70 कोटींहून अधिक कमाई केली आहे. Bollywood अभिनेता सैफ अली खान आणि अभिनेत्री करीना खान एका क्रिकेट टीमचे मालक बनलेत. इंडियन स्ट्रीट प्रीमियर लीग मधील कोलकाता टीम त्यांनी विकत घेतली. सई ताम्हणकर आणि सिद्धार्थ चांदेकरचा आगामी चित्रपट श्रीदेवी प्रसन्नचा टीझर आता रिलीज झालाय. 2 फेब्रुवारीला हा चित्रपट प्रदर्शित होईल. Bollywood चित्रपट निर्माते हंसल मेहता यांनी अभिनेता मनोज वाजपेयींवर बरोबर काम करण्याचा अनुभव सांगितलाय आणि मनोज हा वाईट माणूस नाही, मात्र तो मुडी आहे, त्याच्याबरोबर काम करताना मला अनेक अडचणींचा सामना करावा लागला असंही ते म्हणाले. मराठी अभिनेत्री पूजा सावंतच्या कुटुंबात 2 नव्या पाहुण्यांचं आगमन झालंय. हे पाहुणे दुसरे तिसरे कोणी नसून श्वानाची पिल्लं आहेत. पूजानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून या श्वानांचा फोटो शेअर केलाय. आमिर खानची लेक इरा खान हिनं नुपूर शिखरेसोबत लग्नगाठ बांधलेली आहे. वांद्र्यातील ताज हॉटेलमध्ये मोठ्या थाटामाटात हा विवाह सोहळा पार पडला.